पुण्यातील महापालिकेचे कोविड सेंटर आज लसीकरणाच्या तुटवड्यामुळे बंद आहेत. त्यामुळे पुण्यातील खाजगी रुग्णालयांमध्ये नागरिकांनी लसीकरणासाठी गर्दी केली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की कशा प्रकारे गर्दी झाली आहे.
आम्ही ॲप थ्रू बुकिंग केलं आहे. आरोग्य सेतू ॲप थ्रू बुकिंग केलेलं आहे आणि बुकिंग करायला ऑब्वियसली खूप त्रास होतो आहे. फास्टेस्ट फिंगर फर्स्ट आहे.
हं.
लकी आहोत की आम्हाला अपॉइंटमेंट मिळाली आहे.
बरं. सरकारने काय करायला पाहिजे lasikaran वाढवण्यासाठी असं वाटतं?
गेट तुम्हाला इकडनं जास्त आणायला पाहिजे बाहेर देशांपासून बघून वॅक्सिनेशन, because असे खूप सारे देश आहेत ज्यांच्याकडे वॅक्सिनेशन अवेलेबल आहे, तिकडे लोक घेत नाही आहेत आणि इकडे जास्त जिकडे गरज आहे तिकडे आणायला पाहिजे Vaxine.
हां. हं, हं. आता अडचणी येतात?
आहेत तर अडचणी तर आहेतच ना, कुठे नाही आहेत.
गर्दी आहे, कधीपासून आलाय, बुकिंग केले काय?
मी परवा झालं माझं बुकिंग आणि आता एक तासभर झाला थांबलो आहे.
हं, हं. हं.
सो ठीक आहे, प्रोडक्शन पण कमी आहे आपलं आणि थोडा त्रास होईल पण ठीक आहे.